मैत्रिणींनो, आज आपण चकली बनवतोय, काटेरी, खुसखुशीत आणि तितकीच चवीला खमंग लागणारी अशी कमी साहित्यात झटपट होणारी बिना भाजणीची चकली बनवतोय. दिवाळी फराळ म्हटलं की प्रत्येकाच्या आवडीचा पदार्थ तो म्हणजे चकली. चकली कशी भाजणीची चवीला खूप छान लागते, परंतु बऱ्याच मैत्रिणींना वेळ नसतो, तर तुम्ही तांदळाच्या पिठाची चकली बनवू शकता. दोनच साहित्य म्हणजे तांदळाचं पीठ आणि फुटाण्याची डाळ वापरणार आहे आणि तुम्हाला जे आवडतात ते मसाले खमंग चवीचे बनवण्यासाठी मसाले त्यामध्ये ॲड करा आणि घरच्या मसाल्यात बनवलेली अशी ही खमंग चवीची बिना भाजणीची चकली बनवायला सोपी आहे. मैत्रिणींनो, जबरदस्त चवीची लागते, तितकीच ती खुसखुशीत होते आणि सांगायचं म्हणजे कमी तेलकट होते. चकली तेलकट झाली की खावीशी वाटत नाही, चकली कडक कठीण झाली तरी खावीशी वाटत नाही. अगदी परफेक्ट चवीची अशी चकली बनते बघा. दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी एक वाटी फुटाण्याची डाळ घ्यायची. फुटाण्याची डाळ जी आहे ती मिक्सरला फिरवून घ्यायची, म्हणजे त्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतली आणि एक वाटी दोन वाटी जर तांदूळ असेल तर एक वाटी फुटाण्याची डाळ पुरेशी आहे. तांदळाच्या पिठामध्ये ही फुटाण्याची डाळ मिक्स करून घेते. मैत्रिणींनो, एक चमचा त्यामध्ये ओवा घालला, माझ्याकडे थोडासा होता तो त्यामध्ये ॲड केलेला आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे बघा, एक चमचा जिरेपूड आणि दोन चमचे धनेपूड घालायचे आहे. मला इथे जास्त तिखट बनवायची नव्हती, त्यामुळे एकच चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. एक चमचा मीठ घातलं आणि यामध्ये आता दोन चमचे तीळ घालायचे आहेत बघा. दोन चमचे तीळ घातलं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कडकडीत असं तेलाचं मोहन घालायचं आहे. हे बघा, अर्धी पळी जे आहे एवढं तेल घेतलेलं आहे आणि साधारणतः मोठे छोटे चार चमचे, अर्धी पळी जर तेल म्हणजे मो छोटे पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो छोटे चार चमचे तेल घालायचं आहे. हे तेल कडकडीत गरम करून करून तेलाचं मोहन त्यामध्ये घातलेलं आहे. हे आता तेल छान पिठाला लागावं म्हणून एकत्र छान असं मिक्स करून घेते. आणि खरं सांगायचं म्हणजे ताटामध्ये मला कोणताही पदार्थ भिजवता किंवा मळता येत नाही. पुन्हा मी कढई घेतलेली आहे बघा आणि कढईमध्ये एकत्रित छान असं मिक्स करून घेते. एखादं खोलगट भांडं असलं की पीठ एकत्र छान भिजवता येतं. यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं. एका साईडला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे पाण्याला उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे कडकडीत गरम पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे. आता थोडं थोडं करून त्यामध्ये मिक्स करते, चमच्याने मिक्स करून घेते कारण पाणी गरम आहे आणि लागेल तेवढं त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणखी पाणी लागलं, पुन्हा त्यामध्ये मिक्स केलेलं आहे बघा. असं थोडं थोडं करत पाणी घातलं की पाण्याचा अंदाज येतो आणि जास्त जर पाणी झालं तर पीठ सैलसर होतं. आणि हे जे पीठ भिजवून आपण भिजवून घेणार आहे ते अगदी घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून असंच मिक्स करून घेतलं, झाकण ठेवलं, पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवलं. हे बघा, आता गरजेनुसार त्यामध्ये लागलं तर पाणी घ्यायचं आहे, पण सुरुवातीलाच पाणी घातलं, परत पाणी घ्यायची गरज लागलेली नाही. थोडंसं गरम होतं तोपर्यंत छान असं त्याचा एकजीव करून घेतलेला आहे. लागलं तर थोडंसं गरम पाणी वरून घ्या आणि घट्टसर असा गोळा बनवून घ्या.
थोडंसंच पीठ एका साईडला घेतलं आहे आणि त्याचा छान असा एकजीव करून घेणार आहे. राहिलेलं पीठ लागेल तसं एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर ते झाकून ठेवायचं आहे. बघा, पाण्याची गरज लागलेली नाही. छान असा एकजीव करून घेतला. लागलं तर दोन तीन चमचे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. पाणी फक्त गरमच ॲड करायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. हे बघा, एकसारखं न चिरा पडतील असं पीठ भिजवून झालेलं आहे. आणि आता सोऱ्यामध्ये आपल्याला ही शेवग्याची चक शेवग्यामध्ये आपल्याला ही चकलीची चकती घालायची आहे. आमच्याकडे याला शेवगा म्हणतात, काही भागामध्ये सोरा म्हणतात. आणि यामध्ये असं पीठ भरून घेतलं आणि आता आपल्याला छान अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. एखाद्या प्लेटवरती किंवा मी हे जे ताट आहे या ताटावर मध्येच चकल्या पाडून घेणार आहे. बघा, कमी भांड्याचा पसारा करायचा म्हटलं की असं करावं लागतं. हे ताट मी नंतर पुसून घेतलेलं आहे बघा. आणि यावरती आपल्याला लहान मोठ्या आकारामध्ये जशा हव्या आहेत तशा चकल्या पाडून घ्यायच्या. मैत्रिणींनो, अगदी काटेरी अशा चकल्या पडलेल्या आहेत बघा, छान काटे पडलेले आहे चकलीला आणि या चकल्या खूप छान अशा खुसखुशीत लागतात. मग लहान मोठ्या आकारामध्ये कशाही तुम्ही बनवून घेऊ शकता. खूप छान अशा काटेरी अशा चकल्या झालेल्या आहेत. न तुटणाऱ्या तशाच ते तेलामध्ये न पसरणाऱ्या या चकल्या होतात, झटपट होतात. शेवग्यामध्ये जेवढं पीठ घातलेलं आहे त्या पिठाच्या सात ते आठ चकल्या सहजरित्या पडतात. आता मी एवढ्याशाच पाडून घेते आणि तेवढ्याच तळून घेते, नंतर राहिलेल्या चकली तळत तळत साईडला नंतर प्लेटमध्ये पाडते. हे बघा, गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम करायचं आहे. तेलाचं टेम्परेचर जर थंड असेल तर चकली कसं तेल जास्त पिते किंवा तेलामध्ये विरघळते, त्यामुळे तेल जे आहे ते कडकडीत गरम केलेलं तेल असावं. हे बघा, खूप छान अशा चकल्या आपल्या पाडून झालेल्या आहेत. इकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं ते पण छान गरम झालेलं आहे. चकलीचा थोडासा तुकडा त्यामध्ये टाकून पाहायचं आणि अगदी छान असे बुडबुडे आलेले आहेत. आणि जर जास्तच तेल गरम झालं तर हा जो तुकडा आहे तो करपतो, त्यावेळी जास्त तेल गरम झालेलं असतं. अगदी मापात जसं हवं आहे तसं तेल गरम झालेलं आहे बघा. आणि हाय फ्लेमवरती सुरुवातीला ही चकली सेट होईपर्यंत तळून घ्यायची आहे. एकाच वेळेला जास्तीच्या सोडू नका. मी तीन चकल्या त्यामध्ये घालून एकाच वेळेला छान असं तळून घेणार आहे. एकाच वेळेला जर जास्त चकल्या तेलामध्ये तुम्ही सोडल्या तर तेल कसं थंड होतं थोडंसं आणि चकली मग तेल तर पिते किंवा तेलामध्ये पसरते, तर त्यामुळे ही ट्रिक जी आहे, ही टिप आहे ती नक्की फॉलो करा. चकलीभोवती थोडेसे बुडबुडे कमी झाले की बाजू पलटून घ्यायची आणि ज्यावेळी चकली पूर्णपणे तळली जाते त्यावेळी चकलीभोवती जो फेस आहे तो पूर्णपणे कमी होतो, त्यावेळी चकली एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. कमी तेलकट या चकल्या होतात तितक्याच त्या खुसखुशीत होत होतात आणि अगदी तोंडात टाकताच या चकल्या विरघळतात.
बनवायला सोप्या, अगदी अर्ध्या तासामध्ये झटपट, कोणतीही पूर्वतयारी न न करता अगदी अर्ध्या तासामध्ये होणाऱ्या या चकल्या आहेत. हे बघा, तेलाभोवतीचा जो थोडासा फेस आहे तो कमी झाला की या चकल्या काढून घ्यायच्या आहेत. किती छान असे त्याला चकलीला काटे आलेले आहेत आणि खुसखुशीत पाहता क्षणी लक्षात येतं बघा चकली खुसखुशीत झालेली आहे. चकल्या मी तळून घेतलेल्या आहेत, बाकीच्या चकल्या अजून करायच्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आणि चकली पाहिली की लक्षात येतं की ही चकली खुसखुशीत असेल की नाही. हे बघा, मी तुम्हाला एक चकली तोडून पण दाखवली, तितकीच ती कमी तेलकट आहे, खुसखुशीत आहे आणि चवीला पण छान लागते बघा. या पद्धतीने नक्की बनवा. दिवाळीला फरा आपण कसं फराळ बनवत असताना चकली तर बनवतो, प्रत्येकाच्या आवडीचं तर असते, परंतु नेहमी कसं आपण भाजणीची चकली बनवतो, पण काही मैत्रिणींना भाजणी बनवण्या बनवण्यासाठी वेळ नसतो. अशा वेळेला या पद्धतीने ही चकली नक्की बनवा. ही चकली खराब होत नाही, संपेपर्यंत अगदी खुसखुशीत राहते. हवाबंद डब्यात भरून ठेवायची, मऊ पडत नाही. ज्यावेळी चकली कशी भाजली नाही व्यवस्थित, कच्ची राहिली तर मऊ पडते, पण ही चकली कशी व्यवस्थित भाजली की संपेपर्यंत टिकणारी अशी ही चकली आहे. कमी वेळामध्ये झटपट होते आणि तितकीच ती चवीची ही अशी ही चकली आहे. भाजणीची चकली कशी बनवायची त्याचाही व्हिडिओ मैत्रिणींना अपलोड केलेला आहे, तोही नक्की चॅनेलवरती जाऊन तुम्ही पहा. एक किलोची जर भाजणी बनवायची असेल तर अचूक प्रमाण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. भाजणीची पण चकली बनवलेली तितकीच ती खमंग खुसखुशीत झालेली, तशी ही पण चकली छान अशी खमंग आणि खुसखुशीत झाली. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.